अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. शिक्षण विभागाकडून गुड न्यूज. शाळा अंगणवाड्या एकीकरण, अंगणवाडी सेविकांसाठी हा नियम लागू, सरकारकडून मिळणार एक मे मोठा निर्णय. अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिओ टॅगिंगमुळे सर्व शाळा आणि अंगणवाडी केंद्रांची माहिती एकाच संकेतस्थळावर मिळणार. रत्नागिरी जिल्ह्यात शहराबरोबर ग्रामीण भागातील अंगणवाडी तसेच माध्यमांच्या शाळांचे शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार जिओ टॅगिंग करण्यात येणार आहे. या जिओ टॅगिंगला जिल्हास्तरावर सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्र असलेल्या कामकाजात अंगणवाड्यामध्ये एकसूत्रीपणा आणण्यासाठी सर्व माध्यमांच्या व व्यवस्थापनाच्या शाळा आणि अंगणवाडी केंद्रांचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. या माहितीला उपयोग शालेय शिक्षण विभागाला विविध योजनांची आखणी व अंमलबजावणीसाठी मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शाळा व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग सुरू करण्यात आले आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र शासनाच्या युडायस या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. मात्र यामध्ये गाव, चावड्या, वस्ती याचे ठिकाण, लोकसंख्येची घनता, रस्ते, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या जवळ शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे उपलब्ध नसल्याने या जिओ टॅगिंगमुळे आता ती उपलब्ध होणार आहे. एम आर एस एस सीकडे उपलब्ध विविध विभागाची माहिती व युडायस संकेतस्थळावरील शालेय शिक्षण विभागाची माहिती याचे एकत्रीकरण करून ती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे एम आर एस एस सीमार्फत सर्व शाळा व अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश रेखांशासह मोबाईल ॲपद्वारे केली जाणार आहे. जिओ टॅगिंगमध्ये फोटो, व्हिडिओ, संकेतस्थळ किंवा इतर माहितीला भौगोलिक स्थान जोडून यात अक्षांश आणि रेखांश वापरून माहितीच्या ठिकाणाची अचूक नोंद केली जाणार नोंद केली जाते. सरकारी योजनेच्या अंमलबजावणीत हे जिओ टॅगिंग उपयोगी ठरणार आहे.